खरी प्रेमकहानी. भाग 1. योगायोग. विनायक आणि राधा, दोन अगदी भिन्न स्वभावाची माणसं. विनायक एक शांत आणि विचारशील तरुण, जो एका छोट्या गावात शिक्षक म्हणून काम करत होता. राधा शहरात वाढलेली, उत्साही आणि आधुनिक विचारांची मुलगी, जी एका मोठ्या कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होती. त्यांच्या भेटीचा योगही तितकाच अनोखा होता. विनायकच्या शाळेत एका शैक्षणिक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये राधाच्या कंपनीनं सहभाग घेतला होता. राधाला या कार्यशाळेत आपल्या कंपनीचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. पहिल्याच दिवशी राधाच्या उत्साही आणि सकारात्मक दृष्टिकोनानं विनायक प्रभावित झाला. तिची बोलण्याची पद्धत, तिचे विचार आणि तिची समाजाबद्दलची तळमळ त्याला भावली. दुसऱ्या दिवशी कार्यशाळेच्या शेवटच्या सत्रात राधाला अचानक तांत्रिक अडचणींचा सामना करावा लागला. विनायकनं तिला मदत करण्यासाठी पुढाकार घेतला आणि आपल्या तांत्रिक ज्ञानाचा वापर करून तिची समस्या सोडवली. राधा त्याला मनापासून धन्यवाद दिले आणि त्यांच्यात संवाद सुरू झाला. भाग 2. मैत्रीचे बंध. कार्यशाळेनंतरही विनायक आणि राधा एकमेकांच्या संपर्कात राहिले. त्यांच्यात फोनवर आणि ईमेलद्वारे नियमित संवाद होत होता. त्यांच्यात मैत्रीचे बंध घट्ट होत गेले. दोघांनाही एकमेकांच्या विचारांची आणि दृष्टिकोनाची आवड निर्माण झाली. विनायकला राधाच्या आधुनिक विचारांनी आणि तिच्या जगाकडे बघण्याच्या दृष्टिकोनानं नवीन दृष्टी दिली, तर राधाला विनायकच्या शांत स्वभावात आणि त्याच्या साध्या जीवनशैलीत एक वेगळाच आनंद मिळाला. एक दिवस राधा विनायकच्या गावाला भेटायला आली. तिला तिथलं शांत आणि निसर्गरम्य वातावरण खूप आवडलं. विनायकनं तिला आपल्या शाळेत फिरवलं आणि गावातील लोकांची ओळख करून दिली. राधाला तिथल्या लोकांची साधी जीवनशैली आणि एकमेकांबद्दलची आपुलकी पाहून खूप आनंद झाला. गावातून परतल्यानंतर राधाला विनायकच्या साधेपणात आणि प्रामाणिकपणात एक वेगळंच आकर्षण जाणवलं. तिला त्याच्यासोबत अधिक वेळ घालवावासा वाटू लागला. विनायकलाही राधाच्या सहवासात एक वेगळाच आनंद मिळत होता. भाग 3. प्रेमाची सुरुवात. एक दिवस विनायकनं राधाला एका छोट्याशा रेस्टॉरंटमध्ये जेवायला बोलवलं. जेवताना त्यांनी एकमेकांच्या आवडीनिवडी आणि भविष्यातील योजनांबद्दल चर्चा केली. विनायकनं राधाला सांगितलं की त्याला तिची साथ खूप आवडते आणि तो तिच्यासोबत आयुष्यभर राहायला तयार आहे. राधालाही विनायकच्या भावनांची जाणीव झाली आणि तिनंही त्याला होकार दिला. त्या दिवसापासून विनायक आणि राधा एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यांच्यातलं नातं अधिक घट्ट झालं. ते एकमेकांना वेळोवेळी भेटत होते, लांब फिरायला जात होते आणि एकमेकांच्या कुटुंबांना भेटत होते. त्यांच्या नात्यात एकमेकांबद्दलचा आदर, विश्वास आणि प्रेम वाढत होतं. भाग 4. अडचणींचा सामना. विनायक आणि राधा यांच्या नात्यात अनेक अडचणी आल्या. राधा शहरात राहत होती, तर विनायक गावात. त्यांच्यातलं अंतर त्यांच्यासाठी एक मोठी समस्या होती. राधाला आपल्या कामामुळे गावाकडे येणं शक्य नव्हतं, तर विनायकला आपल्या शाळेमुळे शहर सोडणं शक्य नव्हतं. त्यांच्या कुटुंबांनाही त्यांच्या नात्याबद्दल शंका होती. राधाचं कुटुंब शहरातलं होतं, तर विनायकचं कुटुंब गावातलं. त्यांच्यात सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या खूप फरक होता. त्यांच्या कुटुंबांना वाटत होतं की हे नातं टिकणार नाही. पण विनायक आणि राधा यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या प्रेमावर विश्वास ठेवला आणि एकमेकांना साथ दिली. त्यांनी ठरवलं की ते आपल्या कुटुंबांना आणि समाजाला आपल्या नात्याची ताकद दाखवतील. भाग 5.
सुखाचा शेवट. विनायक आणि राधा यांनी आपल्या कुटुंबांना एकत्र आणलं आणि त्यांच्यात संवाद घडवून आणला. त्यांनी आपल्या कुटुंबांना सांगितलं की ते एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि त्यांना एकमेकांसोबत आयुष्य घालवायचं आहे. त्यांच्या कुटुंबांना त्यांच्या प्रेमाची ताकद जाणवली आणि त्यांनी त्यांच्या नात्याला मान्यता दिली. विनायकनं आपल्या शाळेत बदली मिळवली आणि तो राधाच्या शहरात राहायला आला. राधा आणि विनायक यांनी लग्न केलं आणि ते सुखी संसार करू लागले. त्यांच्या नात्यात एकमेकांबद्दलचा आदर, विश्वास आणि प्रेम कायम राहिलं. विनायक आणि राधा यांची प्रेमकहाणी एक खरी प्रेमकहानी आहे. त्यांच्या नात्यात प्रेम, त्याग आणि समजूतदारपणा होता. त्यांनी आपल्या प्रेमाच्या बळावर सर्व अडचणींवर मात केली आणि एक सुखी जीवन जगले.